मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय. मी संतोष शिंदे. आज मराठ्यांसाठी महाराष्ट्रामध्ये एक आनंदाची गोष्ट आहे. खरं तर त्या मराठ्यांचा या आरक्षणामुळं शासनानं जो अध्यादेश काढलाय त्याचा कधी फायदा होईल, किती फायदा होईल आणि खरंच मराठवाड्यातल्या खास करून मराठ्यांच्या या आरक्षणाच्या निर्णयामुळं त्यांच्या आयुष्यात सोन्याचे दिवस येतील का, त्यांचा आरक्षणावरचा जो हक्क आहे तो अबाधित राहील का? कारण आजचा जो निर्णय आहे तो मनोज जरांगे पाटलांसाठी फार महत्वपूर्ण निर्णय आहे. आणि याच मुद्द्यावर चर्चा करूया की मनोज जरांगे पाटलांच्या ज्या काही सरकारकडं मागण्या होत्या, एकूण 8 मागण्या होत्या, ज्या मागण्यावर ते आठव्यांदा आमरण उपोषणासाठी बसले होते आणि आता या वेळेला मात्र ते अंतरवली सराठीमध्ये बसले नाहीत, तर थेट महाराष्ट्राच्या राजधानीमध्ये मुंबईमध्ये आझाद मैदानावर हजारो मराठ्यांना घेऊन बसले. पण त्याच मराठ्यांना ज्या सरकारनं 5 दिवसाच्या संघर्षानंतर मुंबई जाम केल्यानंतर मराठ्यांचं काय वादळ असतं हे मुंबईला दाखवल्यानंतर राज्य सरकारला, मुख्यमंत्र्यांना आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मराठा आरक्षण समिती त्या उपसमितीला निर्णय घ्यावा लागला आणि ज्या 5 मागण्या राज्य सरकारनं मंजूर केल्या यामुळं खरंच महाराष्ट्रातल्या मराठ्यांना फायदा झाला का, मराठवाड्याच्या मराठ्यांना फायदा झाला का, एकंदरीत मराठा समाज हा थेट कुणबी संबोधून थेट मराठा आरक्षणामध्ये सहभागी झाला? या सगळ्या मुद्द्यांवर मित्रांनो चर्चा करायची. सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक या चर्चेमध्ये स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण हा मुद्दा हजारो मराठ्यांच्या संघर्षाचा आहे, जरांगे पाटलांच्या त्यागाचा आहे. हा आजपर्यंत लढलेल्या, शहीद झालेल्या आणि सगळ्यात महत्वाचं की मराठा आरक्षणासाठी गावागावापर्यंत, घराघरापर्यंत, माणसा माणसापर्यंत, चांद्यापासून बांद्यापर्यंत जो काही आरक्षणाचा लढा आणि त्याची समर्पक माहिती आणि इतर सगळ्या गोष्टी घेऊन हे लोकांपर्यंत पोहोचले, त्या प्रत्येक व्यक्तीला आज या ठिकाणी यश आलं असं त्या ठिकाणी नाकारता येणार नाही. आणि मग ते यश कितपत आहे, कुठल्या मागण्यातून काय पूर्ण झालं, या सगळ्या मुद्द्यांवर मित्रांनो चर्चा करूया. मनोज जरांगे पाटलांच्या ज्या 8 मागण्या होत्या त्याच्यातल्या पहिल्या प्रमुख 5 मागण्या ज्याच्यामध्ये राज्य सरकारनं तत्वतः मंजुरी दिली, तसा अध्यादेश काढला, त्याच्यातला एक अध्यादेश त्या ठिकाणी सरकारनं जाहीर केला, बाकीच्या ह्या म्हणजे शब्द देऊन मान्य केल्या. त्याच्यातली पहिली मागणी आहे की महाराष्ट्रामध्ये जे मराठवाड्यासाठी खास करून जो मराठवाडा निजाम संस्थानामध्ये होता, म्हणजे हैदराबाद सरकारच्या आधिपत्याखाली किंवा हैदराबाद संस्थानामध्ये होता, त्या मराठवाड्यातल्या मराठ्यांना हैदराबाद गॅझेट त्या ठिकाणी लागू करावं. म्हणजे हैदराबाद गॅझेट मधून कुणबी त्या ठिकाणी तिथं जो नोंद आढळते त्याच्यावरून सरसगट मराठे हे थेट कुणबी होतील अशा पद्धतीचं गॅझेट लागू करावं. खरं तर हा पुरावा आहे, परंतु पुरावा हा स्वातंत्र्यपूर्व काळातला आहे, 1900च्या दशकातला हा गॅझेट आहे, पुरावा आहे. त्याच्यामुळे हा कितपत या सगळ्या गोष्टीमध्ये त्या ठिकाणी उद्या माननीय न्यायालयाकडे गेल्यानंतर तो टिकू शकतो, परंतु हे सगळ्यात मोठा एव्हिडन्स आहे. शेवटी पुराव्याशिवाय काहीही होत नाही, म्हणून हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा, अंमलबजावणी करण्याचा राज्य सरकारनं निर्णय घेतला. ही सरकारनं मंजूर केलेली पहिली मागणी. दुसरी मागणी आहे की आतापर्यंत मराठा आरक्षण आंदोलन झाले कालच्या विजय घोगरे यांच्यापर्यंत, कारण तिथं हार्ट अटॅकनी त्याचा मृत्यू झाला. अशी जेवढी काही आंदोलनामध्ये मृत पावलेली म्हणजे व्यक्ती असतील त्यांच्या कुटुंबाला सरकारी नोकरी देण्याचं सरकारनं तत्वता मान्य केलेलं आहे आणि ही सगळ्यात महत्वाची मागणी आहे. तिसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे 1 एप्रिल 2025 नंतर, म्हणजे 1 एप्रिल 2025 नंतर जे काही मराठा आंदोलकांवर गुन्हे दाखल झालेले आहेत ते सगळे गुन्हे मागे घेण्यात यावेत, येणार आहेत, तसा अध्यादेश काढण्यात आलेला आहे. म्हणजे 1 एप्रिल पासून, अर्थात एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, आता सप्टेंबर सुरू आहे, तोपर्यंत हे जेवढे काही गुन्हे दाखल झाले असतील, जिथं कुठं आंदोलन केले असतील, मग ते व्यक्तीवर असतील किंवा अजून काय असेल, त्या सगळ्यांवरचे गुन्हे मागे घेण्याचा निर्णय त्या ठिकाणी झालेला आहे. अजून सगळ्यात महत्वाचं की आतापर्यंत शोधलेल्या ज्या काही 58 लाख नोंदी आहेत, ज्या कुणबी नोंदी म्हणून त्या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या नोटीस बोर्डावर त्या ठिकाणी प्रसिद्ध करावं, त्या नोंदी अधिकृत मानाव्यात, त्या नोंदींना मान्यता द्यावी, अशा पद्धतीची सुद्धा, कारण जे सापडलेत ते शेवटी कुणबी म्हणून संबोधावे, अशा पद्धतीची सुद्धा मागणी राज्य सरकारनं त्या ठिकाणी मान्य केलेली आहे. याचा अर्थ असा आहे की हे 58 लाख थेट कुणबी म्हणून त्यांना दाखले मिळतील, याचा अर्थ ते ओबीसी मध्ये समाविष्ट होतील. आता याच्यात चौथी महत्वाची मागणी आहे की जो काही आता अर्ज दाखल होईल, मग ते जातीचा दाखला काढण्यासाठी असेल किंवा जात पडताळणीचा असेल तर तो 31 डिसेंबर 2025 म्हणजे या वर्षाच्या अखेरपर्यंत त्या सगळ्याला मुदतवाढ देण्यात यावी. कारण जातीचे दाखले असतात, अर्थात काढले जातात आणि मग त्याची पडताळणी करायची असते, कारण व्हॅलिडिटी असल्याशिवाय त्या जातीच्या दाखल्याला तशीही तत्वता मान्यता नसते. आणि ज्यांना निवडणुका लढायच्या आहेत, इलेक्शनमध्ये सहभागी व्हायचं आहे, अशांना ती व्हॅलिडिटी जात पडताळणी ही फार गरजेची असते. आणि या चौथ्या मागणीचा सुद्धा राज्य सरकारने सारासार विचार करून मान्यता दिलेली आहे. आणि सगळ्यात महत्वाची, ज्या न्यायमूर्ती शिंदे साहेबांच्या अर्थात संदीप शिंदे साहेबांच्या अध्यक्षतेखाली जी समिती स्थापन केलेली आहे, ज्यांना अजूनही अभ्यास करणं अपेक्षित आहे, त्या समितीला 31 डिसेंबर 2025 पर्यंत तत्वता मान्यता देण्यात आलेली आहे. याचा अर्थ माननीय माजी न्यायमूर्ती संदीप शिंदे साहेब अजून महाराष्ट्राचा दौरा, वेगळ्या वेगळ्या अजून शोध पुराव्यांचा त्या ठिकाणी अभ्यास करू शकतात. या प्रमुख 5 मागण्या त्या ठिकाणी मान्य करण्यात आलेल्या आहेत. आता राहिलेल्या उर्वरित 3 मागण्या ह्या अंशतः त्याची चर्चा झाली. त्या मागण्या म्हणजे जसं पहिली मागणी जी आहे मराठवाड्यासाठी हैदराबाद गॅझेट त्यांनी आता अंमलबजावणी करण्याचा निर्णय घेतला. तसंच सहावी मागणी आहे जी फक्त शब्द दिलेला आहे, पहिल्या 5 मंजूर झाल्या, ही जी सहावी आहे ती सातारा गॅझेट लागू करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे, पण त्याला काही महिन्याची त्या ठिकाणी कालावधी मागितलेला आहे, त्याच्यावर सुद्धा अभ्यास सुरू आहे. आणि सगळ्यात महत्वाची सातवी मागणी म्हणजे जो सगळ्या सोयऱ्याचा निर्णय आहे, कारण सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश आल्यानंतर सरसकट सगळे त्या ठिकाणी हा शब्द त्याच्यामध्ये येणार आहे, त्याची सुद्धा त्या सगळ्या नोंदी तपासून लवकरच कारवाई करू असा शासनानं शब्द दिलेला आहे. आणि सगळ्यात महत्वाची आठवी मागणी, जे आंदोलन या गोष्टीवर अवलंबून होतं, या मराठा आरक्षणातली सर्वात महत्वाची मागणी जी संपूर्ण महाराष्ट्रासाठी लागू होती ती म्हणजे मराठा आणि कुणबी, म्हणजे कुणबी मराठा किंवा मराठा कुणबी हे दोघं एकच असल्याचं संबोधून म्हणजे तसा GR त्या ठिकाणी काढावा अशी मागणी होती. परंतु राज्य सरकारने याच्यावर 2 महिन्याची वेळ मागितली अभ्यासासाठी आणि या मागण्या म्हणजे नंतर त्या ठिकाणी पूर्ण होतील. म्हणजे याचा अर्थ पहिल्या 5 मागण्या ज्या मान्य करण्यात आल्या आणि नंतरच्या 3 मागण्या यांना महिना 2 महिन्याचा वेळ मागितला गेला. म्हणजे एकतर सातारा गॅझेट लागू करणं किंवा सगळे सोयऱ्यांचा निर्णय असेल आणि तिसरा म्हणजे जे मराठा कुणबी आणि कुणबी मराठा जे एकच आहेत संबोधून आरक्षण, जे की आता हैदराबाद गॅझेट फक्त मराठवाड्यापुरतं, इतरांचं काय, मग विदर्भातले काही जिल्हे, अर्धा जिल्हा, पूर्ण जिल्हा वगैरे ते, आणि मग पश्चिम महाराष्ट्रातले जे तसेच उपेक्षित आहेत. हे फक्त हैदराबाद गॅझेट हे मराठवाड्याशीच लागू होतं, 8 जिल्ह्यांपुरतं, आणि तेवढंच त्यांचा जल्लोष सुरू आहे, तेवढाच आनंद उत्सव मुंबईतून आज ते साजरा करतात. या मागण्या पूर्ण झालेल्या आहेत. याच्यामुळे महाराष्ट्रातल्या, खास करून मराठवाड्यातल्या मराठ्यांचं चित्र बदलू शकतं. परंतु गॅझेट हे 1900 काळातला तो पुरावा आहे. तो भारतीय राज्यघटना ही आपल्या देशाला 1950 नंतर, कारण 1947 ला आपला भारत स्वतंत्र झाला त्याच्यानंतर, आणि आता जे पुरावे मागतात ते 1960च्या अगोदरचे पुरावे किंवा त्या दरम्यानचे दिले जातात. तर या गोष्टी सरकार समोर विचाराधीन, अभ्यासाधीन आणि उद्या दाखले देताना त्या सोयीच्या होतील. या मागण्यांचा राज्य सरकारनं विचार केलेला आहे. संघर्ष केलेल्या, लढणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला बळ मिळालं पाहिजे असे निर्णय जर झाले तर नक्कीच कार्यकर्ता अजून जोमाने काम करू शकतो असं नाकारता येणार नाही. ते यश मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली कदाचित मिळालं असं नाकारता येणार नाही. हे फार मोठं यश आहे जे लढणाऱ्या मराठवाड्यातल्या मराठा समाजासाठी महत्वपूर्ण आहे. बाकी हा व्हिडिओ कसा वाटला, याच्यामध्ये आपण काही सुचवू इच्छिता का, आणि सगळ्यात महत्वाचं तुम्हाला काय वाटतं हे नक्की कळवा. जय शिवराय. कारण सगळ्यात महत्वाच्या काही गोष्टी अशा आहेत की आंदोलन कार्यकर्ते ताकदीनं.